आज काय स्पेशल मेनू? तर आज आहे मस्तपैकी दोडक्याची भाजी, पातळ भाजी. तर ही अशी दोडके स्वच्छ ह्याची वरचं हे थोडंसं किसून साल काढून घेतलेत आणि असे गोल चिरलेत. आणि इकडं लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो एवढंच आहे फक्त. जिरं, मोहरी, आपला मसाला, हळद, तेल आणि मीठ. बघा मी कशी बनवते मस्तपैकी, थोडक्यातच छान असे आपल्या मसाल्यापासूनच आहे. ही आपलं तेल घेतले आता. मोहरी टाकायची आता. मोहरी छान तडकू द्यायची. मोहरी अशी चांगली तडतडली ना मग थोडंसं जिरं टाकायचं. जिरं आणि ही पेस्ट केलेली टाकायची आणि मस्तपैकी हलवून घ्यायचे असं. लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो, जिरं, मोहरीची फोडणी मस्तपैकी देऊन आपला दोडका असा छान करायचा, असे गोल काप करायचे. आणि आपल्या मसाल्यापासून भाजी बघा मस्तपैकी. तर आता थोडीशी हळद टाकू. ही आपली हळद आहे. आणि अरे बापरे, मसाला असा टाकताना पडला थोडासा माझ्याकडनं खाली. तर इकडं मसाला टाकूया आपला. बघा ही आपला मसाला आहे. दोडका टाकून घेऊ, छान धुवून घेतलाय. एकदम मस्त दोडका होतो बरं का. एकदा अशा पद्धतीने पण करून बघा. दोडका म्हणजे काही काहींना आवडत नाही, पण असं करून बघितला तर छान लागतो. शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे ह्याच्यात. शेंगदाण्याचा कूट, पाणी ओतून घ्यायला मस्तपैकी. आणि पाणी ओतून घ्यायचं.
मीठ टाकायचं चवीनुसार. थोडंसं ह्याच्यात पाणी ओतते. आणि शेंगदाण्याचा कूट. तर अशी आपली भाजी झालेली आहे फोडणी देऊन. शेंगदाण्याचा कूटही टाकलाय. पातळ रस्सा भाजी केली आपल्या मसाल्यापासून. आता ही उकळती, तुम्हाला दाखवते उकळल्यावर अशी बघा कशी दिसते बघा, सांगा नक्की कमेंट करून आणि करा माझ्या पद्धतीने. आणि आपल्या मसाल्यापासून तर भाजी एकच नंबर होते. तर अशी आपली मस्तपैकी भाजी झालेली आहे तयार. तर तुम्ही म्हणचाल ताई व्हिडिओ काढत नाहीत, काहीच नाही, 2-3 दिवसांनी व्हिडिओ काढता. तर व्हिडिओ थोडासा आहे प्रॉब्लेम, सांगेन नंतर. तर झालं इकडे एक भाजी आपली मस्तपैकी उकळायला आली. दोडक्याची भाजी केली, सगळ्यांना आवडते. एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. आणि आपल्या मसाल्यापासून भाजी केली तर बघा आता तू आपल्या मसाल्यापासून कशा भाज्या होत्यात. तर एकदा मसाला आपला घेऊन बघत जा आणि आपल्या भाज्या करा कशा लागतात बघा. तर एकदा आपल्या ताईवर विश्वास ठेवा, नक्कीच आपल्या मसाला छान आहे. कोणती जरी भाजी केली तरी छानच होणार. आता मिरच्या निवडत बसायचंय, एवढी भाजी करायची आणि ही भांडी ही घासून मिरच्या निवडत बसायचंय. तर मिरच्या निवडते आता. तर असू द्या, ही भाजी आता तयार झाली, उकळाय पण लागली. मस्तपैकी आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. चांगली आता उकळली, रस्सा भाजी केली मी. तर करून बघा माझ्या पद्धतीने, एकदम मस्त लागते, साधी सिंपल आहे, नक्की सगळ्याला आवडेल. तर ही अशी आपली मस्तपैकी भाजी झाली, तरी पण छान आली आपल्या भाजीला. हो का, मस्त अशी तर्री आली. आणि बघा करून दोडक्याची भाजी कशी वाटते ना नक्की सांगा कमेंट करून. तर असू द्या, तर कसा वाटतं व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मसाल्याला पण ऑर्डर टाकत जावा, मसाला आपला छान असतो. आणि सगळ्या भाज्या तर तुम्हाला दाखवते, एकदम मस्त असतात भाज्या. तर टाका ऑर्डर आपल्या नंबरवर 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाकत जावा. शेंगदाण्याची चटणी, हळद, धना पावडर, मिर्च पावडर आणि <clears throat> हळद सगळं आहे आपल्याकडं, लाल मसाला, काळा मसाला. तर टाका मग पटपट ऑर्डर आणि कसे वाटते तो व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि ही दोडक्याची भाजी आपण कशी केली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कशी झाली सांगा. तर बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.